शरद पवार यांच्या भेटीनंतर अतुल बेनके यांनी मोठं वक्तव्य केलंय. राजकारणात काहीही घडू शकतं, अगदी शरद पवार आणि अजित पवारही एकत्र येऊ शकतात, त्यामुळे पुढे काहीही घडू शकतं असं म्हणत शरद पवारांच्या भेटीनंतर अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी तुतारी वाजवण्याचे संकेत दिले. अजित पवार म्हणाले की माझी देखील अनेक आमदार भेट घेतात. बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली तर याबाबत त्यांनाच विचारा. निवडणुका आल्यात, काहींना निवडणूक लढायची असते, मात्र ही जागा आपल्या पक्षाला सुटणार नाही हे लक्षात आल्यावर आपण इथं थांबण्यापेक्षा दुसऱ्या पक्षात जाऊ असं अनेकांना वाटतं, त्यामुळे लोक एकमेकांच्या भेटी घेतील अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. फडणवीसांचा इतिहासाशी काय संबंध, भाजपाचा इतिहासाशी काय संबंध आलाय का? भाजपाचा स्वातंत्र्य लढ्याशी, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याशी संबंध आलाय का? आणीबाणीच्या संघर्षाशी संबंध नाही. संघाचे लोक आणीबाणीत माफी मागून बाहेर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे वाघनखांचा अपमान करत आहेत. आधी स्वतःची नखं कापा मग वाघनखांवर बोला, अशा शब्दात संजय राऊत यांनी टीका केली आहे. संजय राऊत सकाळी सांगतात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार, तर राष्ट्रवादीचे जयंत पाटील त्यांना शांत करतात, त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानंतर गळ्यात रुमाल बांधून भावी मुख्यमंत्री नाना पटोले काहीतरी बोलतात, असा चिमटा रावसाहेब दानवे यांनी काढलाय. महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नाही असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. नवीन काहीतरी योजना आणतात, लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी लाडका मेहुणा योजना आणतील. सरकारने हा डाव टाकलेला आहे. तुम्ही 1500 रुपये देतात ते 3 दिवस पुरणार नाहीत. 1500 रुपये घेऊन आम्हाला आयुष्याला पुरणार आहेत का, अशी जोरदार टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारवर केली आहे. विविध धार्मिक संघटनांचा रामकुंड परिसरात आंदोलन सुरू झालंय. रामकुंड परिसरातील घाटावर होत असलेल्या बांधकामाला त्यांचा विरोध आहे. याआधी देखील पुरोहित संघटनांकडून हा इशारा देण्यात आला होता. शासकीय गोदा आरतीसाठी करीत हे आंदोलन करण्यात येते. चौथारा उभारण्यासाठी घाटावर बांधकाम करण्याचा निर्णय झाला होता. विशेष म्हणजे सर्वपक्षीय नेते या आंदोलनासाठी एकत्र आले आहेत. पाण्यात उतरून आंदोलन करत गोदावरी नदीची त्यांनी आरती केली आहे. एअर इंडियाचा सर्व्हर तांत्रिक बिघाडामुळे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नागपूर नियोजित शासकीय दौरा रद्द झाला. आठवले यांची आज नागपूर येथे पत्रकार परिषद होती. 11 वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
लाडकी बहीण योजनेवर विरोधकांनी टीका केली आहे. विरोधकांच्या या टीकेचा मंत्री दादा भुसे यांनी समाचार घेतलाय. विरोधकांच्या अकलेची कीव येते असं मंत्री दादा भुसे यांनी वक्तव्य करत विरोधकांना सुनावलं. एका बैठकीच्या निमित्ताने पवार कुटुंबातील चौघे एकत्र येणार आहेत. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. या बैठकीसाठी खासदार शरद पवार यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. तर या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं.